जो विषय आहे की गेल्या 18-20 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन केले जातं, आपल्या राज्यभर आंदोलन, देशभर आंदोलनं चालू आहेत. आणि हे आंदोलन असताना की पाठीमागं मार्चमध्ये आपण 7 दिवसाचा संप केला होता. तो अभेद असा संप झाला होता की आज 54 दिवसाच्या संपानंतर मोठा असा संप घडवून आणला होता. मात्र त्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक सामाजिक बांधिलकी किंवा समाजात निर्माण होणाऱ्या अडचणी किंवा गैरसोय याच्या दृष्टिकोनातून विनंती करून आश्वासन देऊन तो संप त्यावेळी स्थगित केला होता. त्यानंतर परत आपण 14 डिसेंबरला परत बेमुदत संपाचं नोटीस दिलं होतं. त्यावेळीसुद्धा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला एक कालावधी द्या म्हणून 3 महिन्याचा कालावधी मागून घेतला होता. 3 महिन्याच्या कालावधीनंतर परवा आर्थिक बजेटमध्ये सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की जुनी पेन्शन आहे अशी त्यासारखी जरी नाव वेगळं असलं तरी सर्व सामाजिक आणि आर्थिक जोखीम असणारी पेन्शन आम्ही तुम्हाला बहाल करू असा शब्द दिला होता. मात्र तो शब्द दिल्यानंतर कर्मचाऱ्यांचं नोटिफिकेशन अधिसूचना काढण्यासाठी विलंब शासन करत होतं आणि ते विलंब करत असल्यामुळं कर्मचाऱ्याच्यात एक असंतोष निर्माण झाला की बाबा अधिसूचना दिली माननीय मुख्यमंत्र्यांनी की विधिमंडळात जाहीरपणे अहवाल आणि हमी दिली होती आणि हमी देऊन सुद्धा अधिसूचना काढली जात नाही किंवा टाळाटाळ केली जात नाही. त्यामुळं 11 ऑगस्टला समन्वय समितीची मुंबईला मिटिंग झाली होती आणि त्या मिटिंगमध्ये सर्वांशी ठरलं की परत बेमुदत संपाला सामोरं जायचं. त्या अनुषंगानं अचानकच की केंद्रानं पाठीमागं आपल्या माननीय खासदार प्रणिती शिंदे यांनी विधिमंडळात लोकसभेत प्रश्न उपस्थित केला होता पेन्शनबाबत. त्यावेळी केंद्रानं लिहून दिलं होतं की लेखी दिलेलं आहे की पेन्शनविषयी कुठल्याही प्रकारचं आमचं धोरण नाही किंवा कुठल्याच काय नाही. असं असताना सुद्धा अचानक परवा माननीय पंतप्रधानांनी UPS pension scheme जाहीर केली, युनिफाईड पेन्शन स्कीम जाहीर केली आणि OPS नसताना UPS आली. मग काय होतंय की DCPS झालं, DPS नंतर NPS झालं, NPS नंतर UPS आलं, नंतर GPS आलं, अशा अनेक वेगवेगळ्या योजना शासन म्हणजे फसवणुकीचं धोरण राबवत आहे. आणि ह्या सगळ्या योजना करत असताना लोक जनसामान्यमधनं कर्मचाऱ्यांचा एक विरोध काय आहे की जर ह्या सगळ्या योजना चांगल्या असतील आणि आता पण ह्या योजनेतनं फायदेशीर आहेत तर मग ह्या माननीय खासदार असतील किंवा संसद सदस्य असतील, विधानसभा सदस्य ह्यांना का लागू होत नाही? हा सुद्धा एक सर्वसामान्यातनं प्रश्न उपस्थित केला जातो राहतो की आर्थिक कुचंबना होते किंवा बजेट द्यायला किंवा पगाराला शाळेलाच पैसे जातील तर ह्या वेळोवेळी की आर्थिक बजेट मांडल्यानंतर त्या अनुषंगानं बजेट मांडून की त्याच्यामध्ये शासनानं मान्य केले. जर आर्थिक वित्त विभागाची त्या समितीने म्हणून अभ्यास करून जर आहे अशीच पेन्शन द्यायला शासन किंवा माननीय मुख्यमंत्र्यांनी हमी दिली आणि हमी दिल्यानंतर जर परवडत नसती तर हमी दिलीच नसती, कारण एवढे वर्ष मोठमोठं आंदोलन चालू आहे तर हमी दिलीच नसती. ती दिली तर फक्त अधिसूचना काढावी म्हणून आम्ही 29 ऑगस्ट पासून बेमुदत संपाला परत सामोरं जात आहोत.
लेवलवर म्हणा किंवा राज्य वेगवेगळ्या समिती नेमल्या, कमिटी नेमल्या, त्याच्यामध्ये द्यायला त्यांना अडचण नाही. आता माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हमी का आपल्याला दिली की त्या समितीचा अभ्यास करूनच फक्त त्यात तरतूद काय ठेवली होती, शेवटचा प्रश्न राहिला होता 10% कॉन्ट्रीब्युशनचा राहिला होता मुद्दा, बाकी आहे असे सर्व पेन्शन द्यायला त्यांनी मान्यता दर्शवली होती आणि ती बी विधिमंडळात दर्शवली होती. आता विधिमंडळात एखादा जर पटलावरून विषय झाला तर त्याचं किती प्रावधान असते ते आपल्यालाही माहिती आहे. मग असं असताना सुद्धा काल काय केलं, माननीय मुख्यमंत्र्यांनी युटर्न मारला की अचानक केंद्राने जी डिक्लेअर केली तीच आम्ही राज्य कर्मचाऱ्यांना केंद्रानं 25 पासून लागू केली, तर तेच एक वर्ष अगोदर 24 पासून आम्ही तुम्हाला द्यायला तयार, असं कालच्या मिटिंगचं माननीय मुख्यमंत्र्यांचं वक्तव्य आहे.
जर हे बेमुदत उपोषण
एक वेळा तुम्ही म्हणताय तसं पाणी पुसण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि अक्षरशः पाठीमागे कर्मचाऱ्यांचा सुद्धा रोष वाढलेला आहे की प्रत्येक वेळी आपण आंदोलन करतो, संप करतो, शासन आश्वासन देतं, अगदी लेखी पण देतं, मात्र प्रत्यक्ष शब्दाला जागत नाही. त्याच्यामुळे ह्यावेळी जोपर्यंत अधिसूचना निघत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा बेमुदत संप पाठीमागे घेतला जाणार नाही. टोटल 7 लाख कर्मचारी आहेत आणि टोटल अशासकीय म्हणजे पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महाशिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी टोटल 17.5 लाख कर्मचारी होते.
17.5 लाख कर्मचारी संपावर जाणार का?
हां, आता तर सध्या सगळे संपात जायला पत्रकही दिलेले आहेत आणि संपात सहभागी व्हायचं मान्य केलेलं आहे. आता यावर आज समन्वय समितीची आज मुंबईला मिटिंग होणार आहे संध्याकाळी 4 वाजता. त्या मिटिंग झाल्यानंतर सुद्धा आपल्याला पुढं रूपरेषा ठाम राहील. आता तर रूपरेषा फायनलच केली की बेमुदत संपाला आपण सामोरे जाणार आहोत म्हणून. मात्र समन्वय समितीची मिटिंग आज सुद्धा मुंबईत 4 वाजता कॉल केलेली आहे. त्या मिटिंगमध्ये सुद्धा काय असेल ते आपल्याला कळवलं जाईल, म्हणजे काही नवीन काय बदल झाला, चेंज झाला तर.
जर जुनी पेन्शन लागू नाही झाली तर पुढचं काय झालं?
नाही, जुनी पेन्शन तर द्यायलाच लागेल, कारण आता हे इंग्रजापासूनचं पेन्शन का लिंक केले की एवढी मोठी सर्व्हिस. आता ह्याच्यामध्ये तुलना कशी केली जाते की जे आता शासकीय लोक एक वर्ष एक दिवस जरी शपथ घेतली विधानसभेत किंवा विधान परिषद तर त्यांना जुनी पेन्शन लागू होती. आता आमची अडचण अशी आहे की आम्हीच त्यांना विचारतोय की एवढं सगळं 35-40 वर्ष 30 वर्ष सर्व्हिस करून जर त्याचं सुरक्षा घेतली जात नाही किंवा जी पूर्वीच सुरक्षा आहे तीच कायम ठेवली जात नाही, मात्र जे एक दिवस विधान असेल, लोकसभा असेल किंवा विधान परिषद असेल तिथे एक दिवस शपथ जरी घेतली त्या मात्र जुनी पेन्शन दिली जाते. म्हणजे हे तरी कितपत संयुक्तिक आहे?
UPS घेणाऱ्याला NPS घेता येणार नाही.
नाही, ऑप्शन आहे. म्हणजे केंद्राने सुद्धा काल जी पेन्शन डिक्लेअर केली युनिफाईड पेन्शन स्कीममध्ये त्याला सुद्धा ऑप्शन ठेवलेलं आहे, म्हणजे NPSमध्ये बी राहू शकतो आणि UPSमध्ये सुद्धा घेऊ शकतो. जसं आपल्याकडे सुद्धा ह्याला आहे म्हणजे NPSला, म्हणजे तुम्ही स्वीकारू शकता नाही, कारण सर्वसामान्य सर्वांसाठी स्कीम आहे, म्हणजे फक्त शासकीय कर्मचाऱ्यासाठी स्कीम आहे असं नाही, सर्वसामान्य व्यक्तीसुद्धा ती स्कीम घेऊ शकतो.
अगोदरच
नेमक्या अडचणी काय आहेत? नेमक्या अडचणी काय आहेत?
आता तशा जर पाहिलं तर आपण 18 वर्ष आंदोलन करत असताना 15 पासून आंदोलनाची तीव्रता जास्त वाढली आणि आंदोलनाची तीव्रता वाढला असताना वेगळ्या समिती नेमल्या गेल्या आणि समिती नेमल्या गेल्यानंतर जर बारकाईने बघितलं की जे कर्मचाऱ्यांची मागणी आहे तिथपर्यंत तुम्ही 80% येऊन पोहोचलायच की तुम्हाला द्यायचं आहे, म्हणजे ह्याचा अर्थ आर्थिक सगळं कॅल्क्युलेशन करून तुम्हाला मान्य झाले सगळं की मान्य आहे की बाबा आता आपण यांना देऊ शकतो. फक्त मग तशा पद्धतीने घोषणा सुद्धा केली होती, माननीय मुख्यमंत्री हमी पण दिली होती. आता तशी अडचण यायला काहीच नाही अडचण, म्हणजे द्यायला कुठल्याही प्रकारची तशी अडचण नाही.
मग विलंब का होतो?
आता विलंब म्हणलं तर शासनाला बऱ्याच वेळा आपण धोरण बघतो, त्याच्या मागे वेगवेगळी कारणं असतात की बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं की इतर राज्यामध्ये पेन्शन दिली गेली, बहाल गेले, त्यानंतर शासन मतदान झालं किंवा आता डोळ्यासमोर थोडं आचारसंहिता आहे, मतदानाचं आहे, ह्या अनुषंगानं सुद्धा बऱ्याच वेळा आपण सुगीचे दिवस म्हणून आपण इतर वेळी आपण हाच कालावधी असतो की जेणेकरून आपल्याला काही गोष्टी मान्य करून घ्यायच्या असतील शासनाकडून तर त्या दृष्टिकोन आपलं माग आहे. आता विलंबाची वेगवेगळी कारणं आहेत. त्याच्या कारणातनं पहिलं कारण आहे की केंद्र सरकारचं धोरण, कारण केंद्र सरकार जे महासंघ आहे त्या महासंघानं केंद्रा लेवलवर सुद्धा अनेक आंदोलन मोठी झाली, म्हणजे 7-7, 8-8 लाख कर्मचाऱ्यांची मोठी आंदोलन झाली. मात्र आत्तापर्यंत केंद्राने युटर्न घेतला होता. केंद्रानं कायम म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही पद्धतीचं समिती नाही, अहवाल नाही किंवा आमचं कुठलंही धोरण नाही असं जुन्या पेन्शन परत देण्याचं वगैरे. मात्र अचानक केंद्रानं काल UPS declare केलं. आता आपल्यालाच प्रश्न पडलाय की कोणाची मागणी नसताना, की कुठलंही काय नसताना, चर्चा नसताना, सद्यस्थितीत आंदोलन नसताना, आता आपण डिक्लेरेशन कधी करतो? आंदोलन चालू आहे त्यावेळी आपण माननीय मुख्यमंत्री असतील, पंतप्रधान असतील येऊन तुम्हाला हमी देतात किंवा लिखी देतात. मात्र आता केंद्रीय स्तरावर जे डिक्लेरेशन झालं त्याच्या बाबतीत जर आपण बारकाईने विचार केला तर आता कुठलीच घडामोडी नाही तिथे, ना केंद्र स्तरावर कुठलं आंदोलन चालू सद्यस्थितीला, ना कुठल्या माननीय खासदार आमदारांनी संसदेत तो प्रश्न सध्या मांडला होता. ज्यावेळी मांडला होता त्यावेळी लिखी उत्तर दिलं की ह्याबाबत कुठलंच धोरण नाही म्हणून. मात्र अचानक डिक्लेरेशन केलं. मग आता हे महाराष्ट्र शासनाचं पुढचं होणारं इलेक्शन डोळ्यासमोर केंद्राने डिक्लेअर घेतलं का, असा सुद्धा आपल्याला प्रश्न उपस्थित होतो. कारण कुठलीच मागणी नसताना किंवा कुणीही नसताना अचानक जर एखादा मुद्दा उपस्थित सोडवला जातो आणि तो सुद्धा गैरप्रकारे, म्हणजे तशा पद्धती कर्मचाऱ्यांची कुठलीही मागणी नाही आहे.
सरकारी कर्मचारी नोकऱ्यांमध्ये अगोदरच कंत्राटीकरण चाललं आहे, त्याबद्दल काय सांगता?
आता कंत्राटीकरणाचा तर आमचा दुसरा मुद्दा आहे, म्हणजे NPSचा जेवढा जिव्हाळ्याचा मुद्दा आहे तसा आमचा दुसरा कंत्राटीकरणाचा सुद्धा दुसराच मुद्दा आहे की जर आपण बऱ्याच वेळा आता वयोश्री आणली शासनानं, म्हणजे शासनाच्या योजनाबद्दल आपल्याला काय हे असण्याची अडचण नाही. वयोश्री आली, त्यानंतर तुमचं आता ह्याचं आहे लाडकी बहीण आली, लाडका भाऊ आला, नंतर स्किल डेव्हलपमेंटचा सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आला, 8-10 हजार पेन्शनचा वगैरे 6 महिन्यासाठी जे पद्धतीने योजना राबवली, तर ह्या ज्या सगळ्या योजना राबवत असताना आमचं पहिल्यापासून म्हणणं आहे की जे कंत्राटी आहे त्यांना एक वेळची विशेष बाब म्हणून शासनात सेवेत सामावून घ्या म्हणून, कारण ते 10-10, 15 वर्ष काम करतात कंत्राटी म्हणून आणि एक मामूली वेतनावर काम करतात. मग जर 15 वर्ष, 10-14 वर्ष जर त्यानं शासनाला सेवा दिली असेल तर त्याला एक वेळची बाब म्हणून शासन सेवेत सामावून घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, 2.5 ते 3 लाख रिक्त पद आहे, मग त्यांना सामावून घ्यायला काहीच अडचण नाही. असं तुम्ही आउटसोर्सिंग कंत्राटी जर बऱ्याच वेळा बघितलं तर बऱ्याच आपले खाते गोपनीय कामकाज करतात, मग तुमची गोपनीयता कुठे गेली की त्या ठिकाणी आउटसोर्सिंग देऊन बी उपयोग नाही, दिला तर भविष्यात शासनाला आत्ताच बदलापूरचा विषय जिव्हाळ्याचा की आपण आउटसोर्सिंगमधनंच भरतो की बदलापूरसारखं असंवेदनशील महाराष्ट्रात घटना घडली की त्याच्यानंतर शासन निर्णय निघाला, सगळ्या गोष्टी दिल्या, मग आपण चाचपणी करतो. मग ती जर कायमस्वरूपी रोजगार कंत्राटी कर्मचाऱ्यांना एक वेळची बाब म्हणून जर नियमित करून घेतलं तर अशा घटना सुद्धा घडायला कुठंतरी एक प्रमाण कमी होईल. कारण ज्यावेळी शासकीय कर्मचारी कायमस्वरूपी घेतो की त्याच्यावर रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी असतात, त्याच्यावर कारवाई असते, ह्या गोष्टी आहेत. मात्र आउटसोर्सिंगवर काहीच नियंत्रण नाही, म्हणजे तो आज आहे उद्या आहे आपण त्यावेळी करतोय, मात्र ह्या अडचणी उभ्या केल्या जातात.
म्हणजे समजा एखाद्याला 80,000 पगार असेल,
50% आणि त्याच्यावर DA निर्धारित जो असेल तो आणि प्रचलित नियमाप्रमाणे
किती वर्ष सर्व्हिस, मिनिमम 25 इयर्स त्याची सर्व्हिस तरी झाली पाहिजे.
सर्व्हिस. आता पूर्वीचा जो जुना आपलं NPS आहे त्याला 20 वर्ष आहे आणि 10 वर्षाला इलिजिबल आहे, नंतर प्रपोर्शन रेटनं दिली जाते. एखादी सर्व्हिस कमी जास्त असेल तर ते प्रपोर्शन रेटने दिली जाते. आणि आता काय होतंय की मुळातच शासन भरती नसल्यामुळं बराच कालावधीमध्ये शासनाच्या भरती नसल्या कारणानं मधल्या कालावधीत उशिरा भरती झाल्यामुळं तेवढी सेवा कोणाची भरतच नाही. म्हणजे कोणाची 18 वर्षी 17 वर्षी, काही जण असे आहेत की 10-12 वर्ष पण भरतात. अशामध्ये मग त्याला पेन्शनचा प्रॉब्लेम येतो.
त्या अनुषंगानं संघटनेचं काय आहे का, म्हणजे धोरण आहे का?
बरोबर. आता संघटनेत त्यापर्यंत जर आता लाचखोरीचा जर विषय काढला तर मुळातच संघटना ह्याला कधी सपोर्ट देत नाही, संघटना विरोध करते नेहमी की अशा प्रकारे होताच कामा नये. कारण आपण आज शासकीय कर्मचारी म्हणून एक आपली सामाजिक बांधिलकी असती, त्या सामाजिक बांधिलकीनं आपण काम करत असताना कुठल्याही प्रकारचं गोरगरीब किंवा कार्यालयात येणाऱ्याला कुठल्याही अगदी आमचं हेही लोकांना सांगणं असते की त्याला हेलपाटही घालवला नका, कमीत कमी आलेल्या वेळेत त्याला त्याच्या शंकाचं निरसन जाऊन कामकाज झालं पाहिजे. आणि नेहमी संघटनेचा विरोध राहिला आहे आणि जे काय घटना अपवादात्मक घडतात सगळीकडे घडत असतात त्याला कधीच संघटना दुजोरा देत नाही, त्याच्यावर कारवाई करून करावी हे संघटनेचं नेहमी धोरण राहिलेलं आहे की अशा यांना क्षमा करू नये, कारवाई करावी की दुसरा तयार होणार नाही, असं संघटनेचं नेहमीच धोरण राहिलेलं आहे.
बऱ्यापैकी असं होतं की बॉडीच वाचवत असते त्याला, त्या सिस्टीममध्ये एक सर्कल राहतं, त्यालाच ती बॉडी वाचवत असते. त्यामुळे सहसा तो पुन्हा तेच कृत्य करायला त्याला तो सवयच लागते ती.
तो थोडी तुमच्या संघटनेकडे येणार आहे की बाबा मी अमुक केलंय तमुक केलंय. पैसा कुणाला नको आहे.
आता बॉडीचं काय होतं की बॉडी ज्यावेळी समिती असते, कारवाई समिती, त्या समिती कसं आहे बहुमताने निर्णय घेतला जातो, तुम्ही म्हणताय ती बरोबर आहे. पण अशामध्ये त्या समितीमध्ये जे सदस्य असतात त्यांना आपण जागरूक करणं गरजेचं आहे. किंवा शासनानं सुद्धा की बाबा आपण आज पगार घेऊन सामाजिक कार्य करत असताना अशा गोष्टी होता कामा नयेत आणि झाल्या तर कारवाई होणं गरजेचं आहे, कारण त्याशिवाय त्याला पायबंदच बसणं शकणार. आणि आपली तुम्हा आम्ही सर्वांचीच जबाबदारी, म्हणजे आमची संघटना म्हणून आहे की आपण एक पत्रकार बंधू म्हणून आपण तिसरा स्तंभ आहे, त्याच्यामुळं आपल्या हातात तर बरेच जनजागृती करणं वगैरे किंवा सामाजिक काय चुका किंवा ज्या काय घडतात ते आपल्या माध्यमातूनच बऱ्याच उघड होतात किंवा त्याच्यामधनं बऱ्याच गोष्टीचा न्याय मिळतो. आणि त्यातसुद्धा आपला सुद्धा नेहमीचा रोल आहे, न्याय राहतो आणि आपला सहभाग राहावा नेहमी, असा आमची इच्छा वैयक्तिक आहे. कंत्राटीकरणाचा तो आला नाही, पण ह्याच्याही पूर्वी अशा बऱ्याच घटना घडल्या, 6-6 महिने किंवा 1.5-1.5 वर्ष पगार न झाल्या, त्याबद्दल आम्ही पाठपुरावा करत असतोय. मग हीच थोडी शोकांतिका आहे की जो वर्ग शोषला जातो, सुशिक्षित बेकार आहे, जिथं भरतीही नाही, म्हणजे 10-15 वर्षात जो बेकारी वाढली त्या बेकारीचं प्रमाण कमी होणं गरजेचं आहे. आणि कंत्राटीकरण सुद्धा पिळवणूक केली जाते, कारण कंत्राटीकरण म्हणजे आता जरी तुम्ही घेतलं 10-10, 14 वर्ष करतात, त्यांना स्थावर स्थिरता काहीच नाही आहे. आज त्यांची लग्नही होत नाही, त्यांना मुलीही कोण देत नाही किंवा याला काय रोजगारच नाही किंवा कंत्राटीच आहे. आणि आज सामाजिक बघितलं तर आपण गावोगावी तीच अवस्था झालेली आहे, स्थावर रोजगार राहिलेला नाही. मग शासन जर असंच सगळं अस्थिर करणार असेल तर शासनाचा सहभाग काय राहिला? म्हणजे जर महत्त्वाचा कसं आहे, सूचित म्हणजे मूलभूत ज्या गरजा आहे अन्न वस्त्र निवारा, त्याचबरोबर आज सामाजिक जर बघितलं तर रोजगाराची फार मोठी वनवा पेटलेली आहे. जर खाजगी कंपनीत जरी गेलं तरी कंत्राटीकरणच आहे, मग तिथं सुद्धा त्याची पिळवणूक होते. आणि फर्स्ट स्टेजमध्ये बऱ्याच विद्यार्थी असतील किंवा कामगारांनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे. मग हे कुठंतरी बांधिलकी म्हणून आमचं म्हणणं आहे की त्या पद्धतीनं तुमची भरती करा, त्यांना न्याय द्या, म्हणजे आउटसोर्सिंग हा भाग घेऊच नका किंवा काढून टाका. 100% सहभागी होतील
टक्के सहभागी होते. हा,
सातारा जिल्ह्यातील.
सातारा जिल्ह्यातील सुद्धा सर्वजण 100%.
पण किती आकडा आकडा किती?
किती आकडा सांगा ना, कारण कसं आहे की 29 तारखेला
टोटल आता कसं आहे आपलं राज्य शासकीय कर्मचारी निमशासकीय म्हणून टोटली 37,000, 35 ते 37 हजार एवढा आकडा होता.
सातारा जिल्ह्यातलं सांगा हो, तिथलं नका सांगू.
हो, सातारा जिल्ह्यातला 35,000 आकडा आहे टोटल सगळा मिळून.
35,000 लोक येणार, त्यांचं नियोजनाचं काय?
हो हो. नियोजनाचं आहे की आपण मागच्या संपाचं जसं धोरण होतं की जिल्हा प्रत्येक तालुक्याच्या तहसील कार्यालय आणि सातारा तालुक्याचं कलेक्टर ऑफिस समोर, म्हणजे असं आंदोलनाचं रूपरेषा आहे की म्हणजे तालुक्याचे तालुक्याच्या ठिकाणी करतील आणि सातारा तालुका आणि जिल्ह्यातले काही कर्मचारी आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करतील.
पार्किंग कुठं, गाड्या वगैरे सगळं. हां.
त्याच्यामुळं पूर्ण जिल्ह्यातील सर्व कर्मचारी आंदोलनाच्या दृष्टिकोनातून आपल्या इथे जिल्ह्यात तर एकत्र येणार नाहीत, म्हणजे ज्या त्या तालुक्यातले ज्या त्या तालुक्यातच आंदोलन करतील.